करूया तयारी गणपती बाप्पाच्या आगमनाची. आकर्षक रंगसंगती मुंबईच्या दरात आपल्या तळे बाजारात. तळे बाजार येथील एकमेव विश्वसनीय ठिकाण. योग्य दर, दर्जेदार साऊंड क्वालिटी. एक वेळ अवश्य भेट द्या. Shriram stationery and general store, proprietor Pravin Nandkishor Parkar, Tale Bazar, taluka Devgad, जिल्हा सिंधुदुर्ग. संपर्क चौऱ्याण्णव एकवीस चौदा बासष्ट ब्याऐंशी, अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी चौदा बासष्ट ब्याऐंशी. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते चार डिसेंबर रोजी मोठ्या थाटामाटात अनावरण झालेल्या मालवण येथील राजकोट किल्ल्यातील छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा वाऱ्याने कोसळल्याची धक्कादायक घटना घडली आहे. या दुर्घटनेमुळे सर्वत्र खळबळ उडाली असून पुतळ्याच्या बांधकामाबाबत प्रश्न उपस्थित केला जात आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या उपस्थितीत चार डिसेंबर रोजी नौदल दिन मालवणात साजरा झाला. या निमित्ताने राजकोट किल्ल्याचे नूतनीकरण करून येथे छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा उभारण्यात आला होता. त्याचे अनावरण मोदींच्या हस्ते करण्यात आले होते. हा पुतळा आज कोसळल्याने त्यामुळे सर्वत्र खळबळ उडाली असून या ठिकाणी शिवप्रेमी नागरिकांनी गर्दी केली आहे. पोलीस बंदोबस्त देखील वाढविण्यात आला आहे. Bureau report, Samarth news, Malvan.
Samarth news channel यूट्यूबवर सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा आणि रहा अपडेट.